करून काही आमच्या ठराविक तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी आम्ही कमिटी स्थापन केली.
जय श्री राम, जय राणा. मेरा नाम रवि सिंह Rajput और हम सभी भाई लोधी Rajput समाज से है. तो यहाँ पर हम जैसा हमारा महाराणा प्रताप की मूर्ति बैठी तो हमको उस पर बहुत गर्व है. हमारे को महाराणा प्रताप की जो रैली निकली उसकी हमने निकाले, सभी समाज के लोग इसमें एकजुट हो रहे, सभी हिंदू भाई वगैरह जितने हैं एकजुट हो रहे साजरा करने के लिए, इस पे हमें गर्व है इस चीज के लिए. और और भी Rajput समाज भाइयों तो हिंदू भाइयों से हमारा निवेदन है कि हर महान पुरुष की रैली को ऐसी साजरा किया जाए और आगे बढ़ के अपना योगदान दिया जाए इसके अंदर. कार्यक्रम आज हमने बाइक रैली वगैरह निकाले, अन्नदान का कार्यक्रम है, पानी वाटप का कार्यक्रम है. घाटी में जाके हमारे को वहाँ पर जो योग्य हमारे से होगा वहाँ पर हमने दवाई गोली के लिए भी इसका आयोजन किया हुआ है वहाँ पर उधर बाकी का. और शाम में संस्थान गणपति से हमारा वहाँ से मिरवणूक है. संस्थान गणपति से डायरेक्ट हमारा वहाँ पर सिटी चौक आना है, सिटी चौक से गुलमंडी आना है हमारे को. गुलमंडी में हमारी समाप्ति रहेगी. जय श्री राम.
जय श्री राम. जय सियाराम, जय राणा. मेरा नाम कन्हैया सिंह Rajput है और ये महाराणा प्रताप जयंती हम पिछले बीस पच्चीस सालों से निकालते रहे, लेकिन ये बारी को हमने थोड़ा बड़ा स्वरूप दिया वाले इसको, जैसे कि खाना वाटप, पानी वाटप और ब्लड डोनेशन कैंप, ये वो सभी से रखा गया है. और हिंदू भाइयों से और Rajput भाइयों से यही निवेदन है कि ज्यादा से ज्यादा ये महाराणा प्रताप जयंती साजरा की जाए.
सबको जय राणा. आज हम यहाँ पर महाराणा प्रताप जयंती साजरा करने के लिए आए और मेरा सभी से निवेदन है कि सभी हिंदू भाई सभी हिंदू भाई महाराणा प्रताप जयंती साजरा करने के लिए आए. और आज हमारा जो रूट है वो संस्थान गणपति से गुलमंडी रहेगा शाम में. लोधी Rajput लोधी Rajput होगा. जय राणा.
महाराणा प्रताप की जय, maharana pratap की जय, शूरवीर maharana प्रताप की जय. सर्वत्र कहो जय शिवाजी.
समूहाने मला लोकमत ग्लोबल एक्सलन्स अवॉर्ड या अवॉर्डने सन्मानित केलं, त्याबद्दल मी लोकमत समूहाचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या आई वडिलांनी मला जे चांगले संस्कार दिले, मला चांगलं शिक्षण दिलं, हालाखीची परिस्थिती असताना मला शिकवलं, उच्च शिक्षित केलं आणि त्या शिक्षणाच्या बळावर मी सुरुवातीला नोकरी केली. नोकरी करत करत मी शिक्षण संस्था उभारली. या राजकोर शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मी ग्रामीण भागात, आदिवासी भागात, डोंगरी भागात शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय त्या ठिकाणी सुरू केले. गोर गरीब, वंचित, बहुजन या विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी या उद्देशानं त्या ठिकाणी सुरुवातीला शाळा, महाविद्यालय आणि हे सगळं सुरू केलं. त्याचबरोबर आईची इच्छा होती की मुली पण शिकल्या पाहिजेत आणि म्हणून स्वतंत्र मुलींसाठी देखील महाविद्यालय सुरू केलं, ज्या महाविद्यालयामध्ये मी निशुल्क प्रवेश सर्व मुलींना त्या ठिकाणी देतो आणि ह्या माध्यमातून हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि यासोबतच मला ज्या ज्या ठिकाणी सामाजिक कार्य करण्याची संधी मिळेल त्या सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आज अनेक ठिकाणी वाचनालय उभे राहिलेत, अभ्यासिका उभ्या राहिल्यात, शाळा उभ्या राहिल्यात आणि म्हणून अनेक गोर गरीब विद्यार्थी शिक्षक घेत शिक्षण घेत आहेत आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून अनेक गोर गरीब विद्यार्थी त्या ठिकाणी आपलं आयुष्याचे पुढचे चांगले दिवस त्या ठिकाणी पाहत आहेत. त्याबद्दल मी माझ्या आईवडिलांचे पुनश्च एकदा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल आणि त्यांच्या ऋणात राहू इच्छित. लोकमत समूहाने जो सन्मान केला, माझा गौरव केला, त्याबद्दल लोकमत समूहाचे देखील त्या ठिकाणी धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची आज जयंती उत्सव साजरी होते, या निमित्ताने समाज बांधवांना काय संदेश देणार?
मी म्हणेल की वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांनी एक शौर्य शौर्याची गाथा या ठिकाणी निर्माण केलेली आहे. शौर्य काय असतं, स्वाभिमान काय असतो आणि देशासाठी आपण काय केलं पाहिजे याचं प्रतीक म्हणजे महाराणा प्रताप आहेत. यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण देशासाठी आपण पुढे आलं पाहिजेत. आज आपला देश संघर्ष करतो, या संघर्षामध्ये राजपूतांचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेस समाजावर, देशावर या ठिकाणी संकट आला तर पहिल्या लाईनीमध्ये उभा राहणारा हा Rajput समाज आहे. कधीही तो मागे हटला नाही, नेहमी या ठिकाणी पुढे राहिला. जर आताही या चालू परिस्थितीमध्ये ज्या ज्या वेळेस या देशावर संकट येईल, आमचा समाज पुढच्या धाडशी म्हणजे निधड्या छातीनं पुढे जाईल आणि देशासाठी लढेल, एवढेच या ठिकाणी सांगतो.
संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आपला विनंती, आपण मंचावर यावं. जयंती उत्सव समितीच्या वतीने आपल्या या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार आणि भाषण होणार आहे. त्यांना
प्रताप की गर्व से कहो जय राजपूताना.
त्रिंबक सिंग Rajput यांना शिवसिंग डोंगरकर यांना विनंती आपण.
यांच्यातर्फे या चिमुकलीसाठी पाचशे रुपये बक्षीस त्या ठिकाणी देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या. या ठिकाणी मडगिळकर साहेबांचा सत्कार करावा. महाराणा प्रतापच नाही तर चेतकचा सुनार, वो नीले घोड़े का सवार तूफान दिखाई देता था वो नी. त्याचप्रमाणे जगतसिंग परिहार साहेब यांना सुद्धा आंतरराष्ट्रीय पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. सीताराम दादा, तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहिले म्हणजे आम्ही आरामशीर निवांत. बुलंद तोफ त्यांना विनंती, आपण कृपया आसनस्थ व्हावं. फक्त दोन सत्कार. भाऊचा काटा एकशे ऐंशी वर गेला तरी तो सर्वांना विनंती, आपण आसनस्थ. मी या ठिकाणी डोवाळ सरांना तिच्या वतीनं स्वागत होत आहे. सानवी चौधरी आणि अभिजित कर्डिले.
ठिकाणी वीरशिरोमणी महाराणा प्रताप विशेष सत्कार आहे आमच्याच का एक एक पुस्तक द्या.
थोडा असं करा.
दोन वर्षामध्ये या स्मारकाच्या कामाने गती घेतली. हे स्मारक फक्त उभाच नाही राहिलं, हे स्मारक या शहराचं नाक आहे. हे स्मारक कॅनॉट गार्डन सारख्या या ऐतिहासिक मार्केटमध्ये उभा राहिलेला आहे आणि हे स्मारक ज्या महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त साहेबांनी उभा करण्यामध्ये फार मोठं योगदान ह्या स्मारकामध्ये फार तिच्या वतीनं केला जातोय. मी हे स्वागत केलं पाहिजे. अधिकारी सगळेच असतात पण
आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचे जे गाव आहेत, गोलटगाव, लाडसा
गंगा उच्चल जलधि तरंग तव शुभ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.